आम्ही घेणार नाही म्हणून सांगता, येणार नाही म्हणून सांगू देत ना ते.
त्यांनी आम्हाला आपल्याला.
तुम्ही कशाला पोलीस त्रास करायला?
अरे कोण आहे ह्यो एवढा?
हा, तुम्ही दिसलं का अधिकार? तुम्हाला बघा बसतं मी सांगायला लागलोय.
जनतेसाठी बसलाय का स्वतःसाठी बसलाय?
हे पदाधिकारी बोलून घेणार, तुम्ही बाजूला थांबा जरा.
त्याला आणा की खाली.
तुम्ही बाजूला थांबा जरा.
नाही.
मी इन्चार्ज आहे याच्यावर मी. बाजूला थांबा 2 मिनिटं, मी अधिकाऱ्यांशी बोलतोय. मगापासून बघायला लागलोय.
साहेब,
काय कलेक्टर लागून गेला का तुम्ही? हा, चला बाहेर काढा ते. त्यांना पहिलं बाहेर, त्यांना ऐकायचं, पहिला बाहेर काढायचे. अदानी सोल्युशन कंपनीचा माणूस नाही. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी ही महाराष्ट्र शासनाच्या मालकीची आहे, म्हणजे आमच्या जनतेच्या मालकीच्या. या जनतेच्या मालकीच्या इमारतीमध्ये आम्ही अदानीच्या माणसांना आत घेणार नाही. तुम्ही ती बाहेर बाहेर काढायची. काटकर, तुम्हाला बाहेर जायचं का त्यांना बाहेर जायचं मला सांगा.
आज दुसरं साहेब काय माहिती आहे का, ते मालक नाहीये, ते मालक नाही.
साहेब, जागा दिली रे.
आज चेन्नईमध्ये बघा, चेन्नईमध्ये काय म्हणलंय बघा, अदानी समोर दिली निविदा रद्द. चेन्नई हे बघा ना, दिले ना. म्हणजे महाराष्ट्र शासन कशासाठी लोटांगण घालतंय यांच्या समोर? का लोटांगण घालतंय? 12-13 कोटी जनतेचा तुम्ही विचार करणार की नाही, शासन करणार आहे की नाही? अदानी काय हातात काय हंटर घेऊन वरलाय, उठ तिथं उठ, बस बस बघायला. ही स्वाभिमानी छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे, कुठेही झुकले नाही, झुकणार नाही. त्याला झुकायचे झुकून देत, आम्ही झुकवणार साहेब आम्ही.
झुकवणार.
हे साहेब, तुम्ही जे आता लोक आणली तिथं बसवले, तिथं तुम्ही हातातच जनतेचा विचार करणार. तुम्ही कुणाची साहेब काम करताय? तुम्ही महाराष्ट्र शासनाचं काम करताय का अदानीचं काम करताय?
काय अदानीचं काम करता?
आमची विनंती आहे साहेब, ताबडतोब बंद करा, लोक बाहेर काढा, सांगा आमचा विरोध आहे म्हणून साहेब. आणि प्रिपेड आणि हे बाकी सक्ती करू नका, सक्ती करू नका. आपला तुमचा आमचा संघर्ष विनाकारण वाढवू नका.
हे बी उद्या बाहेर आहे.
आता काय म्हणते माझ्या गिरणी कामगारांचा विरोध, सगळ्या जे मालक आहेत त्यांचा विरोध आहे, ग्रामपंचायतीचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे. मग जबरदस्ती कशाला करताय तुम्ही आम्हाला? का करताय?
हो साहेब, देवले दादांची मागणी केली की ते ऑफिस खाली करा करा. ती कोणाची आहे? आपली आहे.
निवेदन नाही, बाहेर काढायची. साहेब, तुला बाहेर घेऊन जाणार आम्ही. हो, आम्ही यांना बाहेर घेऊन जाणार. ही जबाबदारी तुमची, आम्हाला सांगायचं नाही. तुम्ही बाहेर चला मग.
आणि आमच्या स्मार्ट कार्ड संदर्भात, आपल्या मीटर संदर्भात जे महाराष्ट्रामध्ये सक्ती केली जात आहे, त्या सक्तीला विरोध करण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने आम्ही खूप मोर्चा काढलेला आहे. आमची तुम्हाला विनंती होती की तुम्ही खाली या, पोलिसांनी आम्हाला इथं थांबवलं, आम्ही इथं थांबलो नाही. तर आम्ही वरती त्याला त्यावेळेस पण एवढी लोक 10 लोक पण आहेत सगळे नाही, फार बरं झालं, स्वागत आहे तुमचं. आम्हाला एक साहेब आम्हाला माहिती पाहिजे, आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सक्ती होता का आम्हाला तिथं हे मीटर बसवलंच पाहिजे. आता फॉल्टी मीटर म्हणून तुम्ही सांगतो, ते फॉल्टी मीटर तुम्ही बदलत नाही का? तर ते अदानीच्या खिशात, त्या उद्योगाच्या खिशात पैसे गेले पाहिजेत म्हणून ते बदलत नाही. तिची इच्छा आहे ती बदलती, नाही तर बदलणार. सक्ती कशाला करताय तुम्ही साहेब? सक्ती करू नका.
बरं, ह्या माध्यमातून आज साधारण आम्हाला इथं ठराव आलेले आहेत ग्रामपंचायतीचे, यांना विरोध ग्रामपंचायतीने केलेला आहे, या ग्रामपंचायत ठराव आहे. त्यानंतर गिरणी कांडपवाले आपल्या इथं साधारण इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेकडो नाही साहेब हजारो लोक आहेत आपल्याकडे, त्यांनी विरोध केलेला आहे, त्यांच्या संघटने पत्र आमच्याकडे आलेले आहेत, हे सगळे तुमचे बाहेर गेले. पण 4000 लोक साधारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाहेर काम करतात, मीटर रिडिंगची करतायत. महाराष्ट्रामध्ये एक 25,000 लोक तरी तर 1 लाख लोक बेरोजगार होणार आहेत. आज आम्ही कंदील काय घेऊन आलोय, भविष्यात आम्हाला कंदील घ्यायला वेळ येणार आहे. वीज नको कुत्रा आवर म्हणाय ना आपल्याला, त्या पद्धतीने आम्हाला एक कंदील आम्ही घेऊन आलोय. आमचा विरोध आहे, आपल्या तातडीने वरती कळवा की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ह्या मीटरला आमचा विरोध आहे. ते निवडणुकीमध्ये निधी किती देतात, 2000 कोटी देतात, 10,000 कोटी देतात, 20,000 कोटी, तो त्यांचा या शासनाचा विषय, केंद्र शासनाचा आणि राज्य सरकारचा विचार आहे. म्हणून आमचे खिसे कापू नका तुम्ही सर्वसामान्यांचे, आमच्या खिशाचं पाकिट कशाला मारताय तुम्ही? आता चाललंय सोडली तर तुम्ही काय करावं असं तुम्ही? यासाठी आमच्या तुम्हाला निवेदन आणलंय की ताबडतोब तुमच्या वरिष्ठांना कळवा आणि कोणत्या मध्ये तुम्ही त्या लोकांना सूचना करा की सक्ती तेवढी करू नका.
सक्ती करणार आहे, आम्ही चालून देणार नाही. मला तर एक सांगा, तुम्ही अदानीचं ऑफिस काढले, अदानीचे जे स्मार्ट मीटर जे बसवणार आहे त्यांच्या ऑफिसला तुम्ही जागा दिली?
ऑफिस आपलं आहे ते.
नाही नाही नाही, मला फक्त बघा काटकर न्याय असेल तर सगळं मला चांगली उत्तरं द्या.
त्याचे काय
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही अदानीचं जे अदानी एनर्जी सोल्युशन जी कंपनी आहे त्या सोल्युशन कंपनीची मीटर आलेले आहेत, मीटर बसवायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच कंपनीच्या लोकांना तुम्ही इथं जागा दिली आहे काय?
त्यांना जागा आपलीच आहे, पण त्यांना
तुमची जागा दिली आहे काय?
दिले का?
त्यांचे
तुमची म्हणजे आमची, शासनाची आमची आहे, तुमची पण नव्ह.
कॉम्प्युटर ठेवायसाठी आपण त्यांना जागा दिली.
ती पहिले काढायची. चला तिथं.
प्रीपेड मीटर सक्ती रद्द, प्रीपेड मीटर सक्ती रद्द. अरे शिवसेना अंगारे, उद्धव साहेब आगे बढ़ो, अरे उद्धव साहेब आगे बढ़ो.